नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे. बघा, आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीची वरण चकोल्याची रेसिपी घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. ह्या वरण चकोल्या आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होतात. किचनमध्ये जास्त वेळ उभा राहायचं गरज पडत नाही. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी अर्धी वाटी डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि कुकरमध्ये टाकून घेतली. त्यानंतर एक टमाटर बारीक कट करून घेतलं, ते पण टाकायचं त्याच्यातच. आणि इथं मी सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तर त्याचे दोन तुकडे करून टाकायचे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीनं दोन तुकडे करते, ते पण टाकून द्यायच्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे भरपूर, म्हणजे असं डाळीच्या वरती पाणी आलं पाहिजे इतपत पाणी. हे बघा, असं एक एक इंचभर डाळीच्या वरती पाणी पाहिजे. थोडं तेल टाकून घ्यायचं, हळद टाकायची आणि आता कुकरला झाकण लावून आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता कोणी कोणी वरण चकोल्या म्हणतं किंवा वरण फळं पण म्हणतं, तर तुमच्या तिकडं काय म्हणतात ते कमेंट करून सांगा मला. हे बघा, इथं दोन कप गव्हाचं पीठ घेत आहे मी. आता तुम्हाला किती ब-, किती जणांसाठी बनवायचे, आम्ही तीन माणसासाठी बनवत आहे, तर दोन कप पीठ घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची वन टीस्पून आणि वन टीस्पूनच इथं हे टाकलेलं आहे लाल मिरची पावडर. आणि आपल्या पोहे खायच्या चमच्यानं एक चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि हे पीठ भिजवताना थोडं थोडं पाणी टाकून भिजायचं. पो आपण जे रेग्युलर पोळ्या करायला बनवतो, चपात्या करायला पीठ भिजवतो ना, त्यापेक्षा थोडंसं घट्ट आणि पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं मऊ असं पीठ भिजवायचं. आता तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे बघा, अशा पद्धतीने पीठ भिजवलं का थोडंसं तेल टाकायचं आणि परत तेलामध्ये मळू मळू घ्यायचं. म्हणजे वरून आता काय उन्हाळा दिवस आहे ना, तर आपण दहा मिनटं जर प-, पीठ ठेवलं ना तर लगेच वरून त्याला पापडी येते, कडक होतं त्या, त्यामुळं असं तेल लावून झाकण ठेवून द्यायचं दहा मिनटं. तोपर्यंत आपण वरणाला फोडणी करून घेऊ. हे बघा, तीन शिट्ट्या झालेल्या आहे आणि आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे मस्त. हे बघा, तर आपल्याला आता ही घोटून घ्यायची डाळ. तुमच्याकडं रवी असेल तर रवीनं घोटा, माझ्याकडे स्टीलची रवी आहे तर तिनं घोटून घेते. पटकन घोटल्या जाते, जास्त वेळ लागत नाही, एक दोन मिनटात. हे बघा, अशा पद्धतीनं मस्त घोटून झालेली आहे आपली डाळ. चला तर आपण आता लगेच फोडणी करून घेऊ. इथे एक कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये दीड चमचा तेल टाकून घेतलं. तेल थोडं चांगलं गरम झालं का त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. एक लसणाची कांडी अशी जाडसर ठेसून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि तर ती पण टाकून द्यायची एका साईडना. आणि व अर्धा टीस्पून इथं हिंग टाकलेला आहे. हिंगामुळे ना वरणाची टेस्ट खूप छान येते. कढीपत्ता टाकायचा थोडासा. वन टीस्पून इथं लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे, कारण की आपण डाळीमध्ये पण हळद टाकली ती, तेलामध्ये थोडीशी टाकली. आता वरणाला आपल्याला पा भरपूर सारं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की जसे जसं आपण चकोल्या त्याच्यावर सोडतो ना तसं तसं ते घट्ट होत चालतं. चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. त्यामुळं सुरुवातीला वरण थोडं पतलं ठेवायचं, डाळ पतली ठेवायची, त्यानंतर शिजत शिजत आलं ते घट्ट होत चालतो. हे बघा भरपूर सारं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता गॅसला कमी करायचा आणि उकळी येऊ द्यायची. आता याचे आपण चार भाग करून घेऊ. चार पोळ्या लाटून घेणार आहोत आपण याच्या. एकसारखे चार भाग केलेले मी, गोळे तयार करून घेतले. चला तर आपण आता हे लाटून घेऊ. तर याला असं मळू मळू मस्त मऊ करून लाटायचं. याला आहे ना पीठ बिल बिलकुल लावायचं नाही. पीठ पीठ लावल्यामुळे ना तर आपल्या चकोल्याची टेस्ट एवढी जशी पाहिजे तशी येत नाही. तर त्यामुळं असेच लाटून घ्यायची किंवा लगेच थोडं लावायचं असेल तर एक दोन बोटं तुम्ही तेलाचे लावू शकता, जसं आपण पुरीला लावतो तसं थोडंसं दोन थेंब. हे बघा अशा पद्धतीनं, आणि असं लाटून घ्यायचं, सरसर लाटल्या जातात. हे बघा पोळी ना जास्त जाड नाही ठेवायची, पतलीच लाटायची, म्हणजे आपल्या चकोल्या लवकर शिजून निघत्या. हे बघा हा अशा पद्धतीनं पतली लाटून घ्यायची. तर आता ह्या ह्या कट करायच्या टायमाला आहे ना तर तुम्हाला जो आकार हवा असेल त्या आकारात तुम्ही कट करू शकतात. मी इथं चौकोनी आकारात कट करणार आहे. तुम्हाला जे आकार हवा असेल तुम्ही त्या आकारात कट करू शकतात. एखाद्या वाटीच्या मदतीनं किंवा ग्लासच्या छोट्या जे काही असेल गोल यांना किंवा अशा तुम्ही चौकोनी पण कट करू शकतात, डायमंड शेपमध्ये करू शकतात. हे बघा मी अशा पद्धतीने कट केलेले आहे. तर आता सगळ्या आपण डिशमध्ये काढून घेऊ.
असं एका एक बी टाकल्यात चिटकत नाही ते, कारण की आपण पीठ पण घट्ट मळलेलं आहे, तेल पण लावेले, चिटकत नाही. आणि शिवाय आपण जेव्हा वरणामध्ये टाकतो ना तेव्हा ते मोकळ्या मोकळ्या होऊन जातात. हे बघा, इथं आपल्या वरणाला पण छानपैकी उकळी आलेली आहे. तर आता एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला वर चकोल्या टाकून द्यायच्या वरणामध्ये. आणि गॅस कमीच ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही. पहिली पोळी लाटली टाकली का लगेच दुसरी पोळी लाटून डायरेक्ट तुम्ही टाकू शकतात. म्हणजे तोपर्यंत पहिली पोळी जी लाटून टाकलेली असती ना, दुसरी पोळी लाटूस तर ते शिजून वर येत्या आणि मग हे टाकायच्या. आणि कमी गॅसवरच होऊ द्यायचं म्हणजे बरोबर. हे बघा, दुसरी पोळी पण मी लाटून इथं टाकत आहे. तर अशाच पद्धतीनं आपण आता सगळ्या टाकून देऊ आणि कमी गॅसवरच शिजू द्यायचं याला. आता बघा किती छान असं मस्त शिजून वर येतात. तर आता याला आपल्याला कमी गॅसवर आपल्याला सगळं टाकून दिलेलं आहे. कमी गॅसवर पंधरा मिनटं शिजू द्यायचं, फक्त आधनं मधनं एखाद दोन वेळेस हलवायचं, कारण की ते उतू जाऊ नये म्हणून एखाद दोन वेळेस हलवायचं त्याला. हे बघा, मस्त आपल्या न चकोल्या शिजलेल्या आहे. खूप गरम आहे, हाताना तोडून दाखवायला तुम्हाला. हे बघा, मस्त शिजलेले आहे. पंधरा मिनिटामध्ये परफेक्ट शिजून जात्यात, फुल गॅस न करता. आता आपण काढून घेऊया. तर आज नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या.